नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला अगदी कमीत कमी साहित्यात आणि मस्त चवीला लागणारी अशी भेंडीची भाजी करून दाखवते. तर त्यासाठी इथे अर्धा किलो भेंडी घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहेत, म्हणजे एकदम कोरडी करून घ्यायची आहेत. आणि त्याचे असे दोन भाग केलेले आहेत, म्हणजे लांब भेंडी असेल तर दोन तुकडे करून आणि असे मधून दोन भाग करायचे आहेत. तर ही अर्धा किलो भेंडी आहेत. मसाल्यांमध्ये आपल्याला लागणार आहे लाल तिखट, धणा पावडर, गरम मसाला, हळद, जिरं, मोहरी, हिंग, चवीप्रमाणे मीठ. इथे थोडंसं जिरं पावडर घेतलेली आहे, आमचूर पावडर आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस वापरला तरी चालेल. थोडीशी ही भाजी अशी चटपटीत होते मस्त. आणि इथे तीन चमचे मी बेसन घेतलेले आहे, डाळीचं पीठ. इथे सात आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपल्याला भेंडीला थोडे मसाले लावून घ्यायचे आहेत आणि बेसन भाजून घ्यायचं आहे. इथे आता जे आपण भेंडी चिरून घेतली आहेत त्यांना मसाले लावून घेऊया. लाल तिखट, धणा पावडर, हळद, गरम मसाला, आमचूर पावडर आणि जिरं पावडर, मीठ. आणि आता हे चांगलं आपण मिक्स करून घेणार आहोत. मसाले सगळे भेंडीला चांगले लावून घेणार आहोत. छान होते ही भाजी आणि मुलांना टिफिनला वगैरे द्यायला पण तुम्ही अशी भाजी करू शकता. सगळे मसाले आता मी चांगले भेंडीला चोळून घेते. भेंडीला सर्व मसाले मस्त मी लावून घेतलेले आहेत. आता आपण हे जे बेसन घेतलेलं आहे हे कोरडंच भाजून घेणार आहोत आणि मग आपण भेंडीची भाजी तयार करायला घेऊ. आता लो टू मीडियम फ्लेमवर मी हे बेसन मस्त कच्चा वास याचा जाईपर्यंत भाजून घेते. बेसन मस्त भाजून झालंय, खमंग सुगंध येतोय भाजल्याचा. आता मी हा काढून घेते बेसन आणि आपण भाजी तयार करायला घेऊया. मी दोन ते अडीच चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. भेंडीची भाजी शक्यतो तेल थोडं जास्त असतं की मग छान लागते भाजी. आता मोहरी, जिरं, हिंग,
It is used to print varnish printing ink. Printing ink water based medium to print fabric structure.
कढीपत्ता आणि लसूण,
It's three steps आणि
आणि आता लसूण परतला की ह्यामध्ये आपण भेंडी घालणार आहोत.
कमी करू शकतो.
तुम्हाला जर मसाला वगैरे म्हणजे असं जास्त लाल दिसणारे वगैरे करायचे असेल तर तुम्ही मसाला वाढवू शकता यामध्ये. आणि आता हाय फ्लेमवर म्हणजे मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ही भेंडी चांगली परतून घ्यायची आहे तेलामध्ये.
How do you how how do you
दोन ते तीन मिनटं मी परतून घेतली आहेत. आणि आता ही बघा, ही अशी थोडीशी पसरवून घे ठेवायची आणि पुन्हा आपण अशीच थोडीशी तेलामध्येच ही झाकण न ठेवता शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे, झाकण ठेवायचं नाहीये. ही अशीच पसरवून पसरवून थोडीशी परतून आपल्याला भाजी ही कोरडी करून घ्यायची आहे, म्हणजे भेंडी शिजवून घ्यायची आहे थोडीशी. हे बघा, आता भेंडी आपली आठ ते नऊ मिनटं होत आली आहेत आणि चांगली मस्त शिजली आहे. आणि आता ही तुम्हाला लाल दिसत असेल भाजी, पण काय आहे ना, आपण बेसन घातल्यानंतर मग पूर्ण फिक्की होते भाजी, म्हणजे एकदम लाईट होते, म्हणून आधीच थोडासा तिखट आपण जास्त घालायचा आहे. आता ह्यामध्ये मी बेसन घालते आणि मिक्स करून घेते. आमचूर पावडर वगैरे आपण घातली आहे त्यामुळे छान चटपटीत होते ही भाजी. बेसन तुम्हाला किती हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी अशीच ही मिक्स करून घेते आणि अजून तीन चार मिनटं थोडीशी अशीच कोरडी करून घेते. आपण कुठे इथे झाकण न ठेवता ठेवलेला नाहीये, तशीच भाजी ही चांगली शिजवून घेतलेली आहे भेंडी. आता अशी पसरवून ठेवते आणि अजून आपण चार पाच मिनटं थांबूया. चला तर मस्त चटपटीत आपली ही बेसन लावून भेंडीची भाजी तयार आहे. आता मी वरून कोथिंबीर घालते आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. अगदी भरलेल्या भेंड्यांसारखी होते, पण आपली मेहनत कमी लागते ह्या पद्धतीने केली तर, म्हणजे एक्स्ट्रा आपल्याला वाटण वगैरे भरावं लागत नाही, पण चवीलाही तितकीच छान होते भाजी. आता मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते.
Items.
मस्त चमचमीत अशी ही भेंडी तयार आहेत. बेसन लावून भेंडीची भाजी अगदी चटपटीत होते आणि करायला देखील सोपी आहे, जास्त साहित्यही नाही लागत. तुम्ही मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती चटपटीत हवी आहे त्याप्रमाणे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.